तर आपण इथे पाहणार आहे जातक कथा ओके वी आर गोईंग टू लर्न हिअर द जातक स्टोरी विच टेल्स जे आपल्याला सांगणार आहे हाऊ अ पुअर मॅन ग्रॅज्युअली बिकम्स रिच हळूहळू जो पुअर मॅन होता तो नंतर काय बनला श्रीमंत ओके okay, तो श्रीमंत कसा बनला ही स्टोरी आपण इथे पाहणार आहे द क्लेवर पुअर मॅन वन्स अपॉन अ टाईम म्हणजे एका वेळची गोष्ट आहे देअर वॉज अ क्लेवर पुअर यंग मॅन पुअर जो गरीब होता पण हुशार होता ओके okay? तर असा एक यंग मॅन होता तरुण होता तो हू लिवड इन अ सिटी एका शहरामध्ये राहत होता हिज ओनली रिसोर्स वॉज अ डेड रॅट त्याच्याकडे फक्त एकच साधन होतं रिसोर्स होतं ते काय होतं डेड रॅट म्हणजे त्याच्याकडे एक मेलेला उंदीर नाव यू वन बाय वन आय विल गिव्ह यू स्पेलिंग नंबर्स यू विल टेल मी स्पेलिंग यू एन सेवन्टी एट E I G S T. Ninety five. And I D T Y D F Sai Raj. Eighty T e I G H T Y Eight. Hundred. H U N D R E D Hundred. Ninety five. N I N E T Y N T F I V E five. That like this confident I. Okay? You should be. Next one. Uh, now you will tell me the before and after numbers, okay? So, which number comes before 75? 74. Good. Which number comes after 89? Nine, 90. 90. Very good. Uh, table of 8

Nine and the nine, nine to the eighteen, eight, nine, three the twenty seven, nine for the uh, thirty-six nine, four forty-five, nine, six four nine, to the the ninety. Okay. Now tell me, uh, total how many days are there in a week? Seven There seven. are seven days in a week. Which are they? Uh, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. Saturday and Sunday.

राईटिंग प्रॅक्टिस करो अराध्या कमिअर योअर लेसन नंबर फोर फाइव्ह सिक्स यू हॅव गिवन युअर बुक टेकन गो योअर मदर केन येस बेटा कमी चलो डन क्वेश्चन आन्सर बाय डन इट इज बाय नाही है ना श्रेयन घरी हाऊ यू आर मराठी बिहेविंग वाले चलो कम कवीला पोपट होऊन काय करावेसे वाटते कवीला पोपट होऊन करावे कवीला पोपट होऊन फळे रानामधून फिरून पोपट फळे खावीशी वाटते कवीला पोपट होऊन रानामधील गोड फळे खावीशी वाटते त्यानंतर फुलपाखरू होऊन कवीला काय करावेसे वाटते फुलपाखरू होऊन कवीला मग चाकवासे चाकवाने आणि कवीला काय काय व्हावेसे वाटते कवीला फुलपाखरू व वाटते व्हावेसे वाटते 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 कवीला झाडावर कवीला झाडावर बसून कोणासारखे गावेसे वाटते <laughs> Making noise here, and your uh, parents are uh, saying like that. That no, ma'am is not taking seriously. Ma'am is not taking seriously. Next year, your parents are going to enroll you in another classes. Because I'm not serious. You think that I'm not serious? यू थिंक दैट एम ओके सम द पीपल मेनी लोग ऐसा सोचते हैं ना कि नहीं भाव नहीं ये मैडम कुछ सीरियसली ले लेते नहीं है इनका यूट्यूब ही चालू रहता है वीडियोज ही चालू रहते सो दे थिंक दे आर जस्ट स्प्रेडिंग निगेटिविटी अबाउट अस सो वॉट डू यू थिंक वॉट डू यू थिंक वॉट डू यू थिंक काम होता तक पढ़ा संगना मैं तुम्हारा सिम्पल क्वेश्चन किया था चला इक वहाँ वा लगू इकड़े मी तुम्हाला सिंपल क्वेश्चन केला होता वी आर नॉट सिरियस सिरियस मीन्स वॉट चला या सगळी इकडं नाव आन्सर माय क्वेश्चन्स कम ऑल हा रिअली कम ऑल आन्सर जस्ट माय क्वेश्चन्स आय जस्ट वॉन्टेड टू टेल यू समथिंग आय एम नॉट सिरियस अबाउट टीचिंग सिरियस ओके सो मेनी पॅरेंट्स मीन्स हु वेयर विथ हस ना जो पहले हमारे पास में थे उनके पेरेंट्स सोचते कि नहीं बाबा ये सीरियस नहीं है तो so, सीरियस होने का मीनिंग आपको क्या लगता है जानवरों की तरह मारना सीरियस होना होता है ओके यू वेयर इन द अदर क्लासेस ना देर देर बीटिंग अ लॉट सो यू आर सेटिस्फाइड देयर तो मारने वाले चाहिए या समझा कर कभी हंसा कर कभी रुला कर सिखाने वाले चाहिए बिकॉज आर यू स्टोन और आर यू कैटल्स जानवर हो आप लोग पत्थर हो आर यू स्टोन देन सो इज दैट करेक्ट मेनी ऑफ द पीपल्स मीन्स टू और थ्री आर देयर विथ स्टूडेंट हु क्लास एक्चुअली देर रीजन वेर डिफरेंट जो छोड़ के गए ना उनके रीजन से ऐसे थे कि दे वेर नॉट रेगुलर ओके बट क्या होता है ना कोई भी क्या करता है अपना रीज़न छुपाता है और दूसरों का रीज़न हाँ तो ऐसे बहुत सारे लोगों का है कि नहीं मैम के वीडियोज ही चालू रहते हैं दैट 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 यू थिंक कभी भी मेरे कुछ यूट्यूब कंटेंट का असर आपके स्टडी पर हुआ सो अभी तो आपके एग्जाम चालू है सहकार yes? yes. so, के स्टार्ट होंगे सेंट जोसेफ गोइंग ऑन सो यू थिंक यूर एनी ऑफ द टॉपिक इज रिमेनिंग डन विथ एक्सरसाइज एंड हाउ इट इज सम ऑफ द टाइम यू आर सेइंग ओनली दैट मैम जस्ट प्लीज कम एंड जस्ट जॉइन आवर स्कूल वाई यू आर सींगटिंग ओके सो मींस यूर कॉन्सेप्ट आर क्लियर ओके सो दैट इज इम्पॉर्टेंट मीन्स इन शॉर्ट वॉट हंसते खेलते आपको पढ़ना है या यहाँ पर आपको नहीं चलो आ गए ना अभी यहाँ पर ही बैठो दो घंटे कुछ अगर डिफिकल्टी हो तो पूछो नहीं हो तो मत आओ और अगर आपके आप में पूछने का करेज नहीं है तो भी होता है क्या आप पूछते हो क्या जब आपको टीचर बोलते हैं कुछ है तो पूछो तो आप क्या सोचते हो बाकी लोग हमें हम पर हंसेंगे पूछते हो आप लोग नो सो दैट मच आई जस्ट वॉन्ट दैट यू शुड बी कॉन्फिडेंट एंड यू शुड बी ना दैट्स योर राइट इफ़ यू आर कमिंग हेयर इन ट्यूशन क्लासेस सो वॉट एवर डाउट्स आर देयर दैट यू शुड बी क्लियर और अगर मैं भी आपको प्रेशराइज करूँ पी टू जस्ट बिकॉज फॉर द मार्क्स सो दैट इज नॉट राइट दैट विल बी दैट विल बी दैट विल बी ह्यूमैनिटी नो दैट विल नॉट बी ह्यूमैनिटी बिकॉज यू आर लिसनिंग ना मेनी ऑफ द स्टूडेंट्स आर टेकिंग द प्रेशर ऑफ दैट एक्स्ट्रा लोड यस सो अगर स्कूल में भी एक्स्ट्रा लोड घर पे भी स्टडीज का एक्स्ट्रा लोड ट्यूशन में भी एक्स्ट्रा लोड हाँ यस यू आर Parents are paying us. I know, but your parents, what fees I am taking? I think whatever fees are, whatever fees are there, na, that is half of the rate than others. That is half. Yes, it is there or not? Because other, I have also checked cross verified that people are taking in our surrounding only double of the fees, and which category teachers are teaching their drivers. लेट यू नो ओके बट डोंक एडवेंटेज बी टेक एंड एवरी पेपर एंड ना फिनिशिंगर के लिए मैं तो यही सजेस्ट करूँगी कि ज्यादा एक्स्ट्रा लोड लोही मत हर एक समर में ऐसा ट्राई करना चाहिए अभी आपकी एज क्या है लर्निंग की एज है ओके सो समर तो मेरी तो बैच रहने वाली है समर तो आपको जिसको ज्वाइन करना है जिसके ज्यादा कुछ लोग ऐसे हैं कि जो परफेक्ट है लेकिन हैंड राइटिंग इशूज़ है कुछ लोगों को कुछ स्पेसिफिक सब्जेक्ट हार्ट जाते हैं सो फॉर देम वी आर वर्किंग ईयर ओके बट जस्ट वन थिंग इज़ दैट मुझे तो ऐसे पर्सनली लगता है ना कि समर है ना समर में आपने अदर एक्टिविटीज़ भी सीखना चाहिए यू शुड जॉइन स्विमिंग क्लासेस यू शुड जॉइन अदर वॉट गेम यू आर इंटरेस्टिंग इन दैट दैट प्रैक्टिस यू शूड डू बिकॉज मिडल टाइम यू आर नॉट गेटिंग टाईम फॉर सच एक्टिव्हिटीज आर यू गेटिंग नो सो यू शुड इन्शोर यअर पॅरेट्स यस आय वी डू स्टडीज ऑलसो आय वल गेट गुड मार्क्स प्लीज लेट मी जॉईन दिस क्लासेस यू शुड डू आर नॉट ओके ना सो इफ डॅट इज द पार्ट ऑफ पर्सनॅलिटी डेवलपमेंट हमारी पर्सनॅलिटी हमे डेवलप करी पडती आहे किने कुठे मतलब बोला बताया हां जस्ट आवर सराउंडिंग पीपल आर हेल्पिंग अस ये करो ये करो वो करो बट आपको आपके लाइक्स डिसक्स तय करना है कि हमें क्या पसंद है इन वॉट वी आर गुड हम जिस चीज में गुड हैं ना तो डेफिनेटली आर्ट ऑल्सो वी शुड पजेज नॉट ओनली स्टडीज हाँ देट डू बी ब्रिलियंट मैंने तो हर एक को चैलेंज ही दिया हुआ था कि जो आप जिस क्लास में उस क्लास में मुझे हाँ आप चाहिए क्योंकि देट मच एफर्ट आई हैव टेकन ऑन यू बट यू शुड बी फोकस्ड इन स्टडीज ऑल्सो एंड इन योर अदर एक्स्ट्रा करिकुलम एक्टिविटीज जो स्टडीज से थोड़े से अपार्ट है उसमें भी आपने होना चाहिए नहीं सो डोंट बी चेयर नाउ टेल मी यूर समर विश वॉट यू लाइक टू डू इन समर स्विमिंग ऑल स्विमिंग नाउ आई टेलिंग स्विमिंग And yes. I want to learn all the instruments of the music. All the instruments of yes. music. Yes. Cricket. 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 Class. Okay. So that is good. As meek as. Plus. As Lab. as. Lamb. As fit as. Fiddle. Fiddle. As slippery as. Evil. As faithful as dog, dog. As cool as Cucumber. Cucumber. As blind as Bad. As slow as snail, snail. snail. As free as air. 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 As cold as ice. As graceful as, as swan. Saw. As dry as no, as dry bone. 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 Okay. As fresh as Dread. Dread. Daisy. As thin as as brave as Do, lion. As busy as bee. A, bee. Honey, honey bee. Okay. As old as He, he. As happy as lark. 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 As bright as star. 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 As clear as crystal. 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 clear. As cunning as Pops. Good. The clever poor man. वन्स अपॉन अ टाईम म्हणजे एका वेळची गोष्ट आहे देअर वॉज अ क्लेवर पुअर यंग मॅन पुअर जो गरीब होता पण हुशार होता ओके तर असा एक यंग मॅन होता तरुण होता तो हु लिवड इन अ सिटी एका शहरामध्ये राहत होता हिज ओनली रिसोर्स वॉज अ डेड रॅट त्याच्याकडे फक्त एकच साधन होतं रिसोर्स होतं ते काय होतं डेड रॅट म्हणजे त्याच्याकडे एक मेलेला उंदीर होता ही स्टार्टेड ऑफ बाय सेलिंग इट फॉर अ कॉईन टू अ होटेल अँड फॉर देअर कॅट तर काय करायचा की स्टार्टेड ऑफ बाय सेलिंग इट त्यांनी त्या उंदराला विकायला सुरुवात केली फॉर अ कॉईन टू अ हॉटेल एका कॉईनला तो द्यायचा हॉटेलवाल्यांना कशासाठी हॉटेलवाले त्याला का घ्यायचे फॉर दर कॅट त्यांच्या कॅटसाठी बिकॉज देर कॅट त्यांनी ठेवलेली असायची ना हां मग त्याच्यासाठी ते ठेवायचे देन वन डे मग एक दिवस काय झालं देर वॉज अ स्ट्रॉंग वादळ सुटलं वादळवारा द किंग्स गार्डन वॉज लिटर्ड विथ ब्रांचेस अँड लिव्ज किंग्ज गार्डन वॉज लिटर्ड लिटर्ड मीन्स तर ॲक्च्युली राजाचा जो गार्डन होतं म्हणजे बगीचा होता बाग बगीचा लिटड विथ ब्रांचेस अँड लिव्ज तर तिथे नवीन पानं फुटली पानं फुटली त्यानंतर पानं किंवा झाडांना नवीन फांद्या आल्यात अँड द गार्डनर वॉज ॲट अ लॉस ॲज टू हाऊ टू क्लिअर द मेस अँड द गार्डनर वॉज ॲट अ लॉस आता काय झालं वादळ वारा सुटल्यामुळे सगळीकडे पानं पसरले mm -hmm. त्याच्यानंतर झाडांचे पानं फांद्या वगैरे मग तो जो गार्डनर होता जो गार्डनची काय करायचा केअर करायचा तर त्याला आता ते म्हणजे वाटलं ना की आता एवढं सगळं मेस आपण कचरा सगळा कसा क्लिअर करायचा द यंग मॅन ऑफर टू क्लीन द गार्डन मग त्या यंग मॅननी काय केलं त्याला ऑफर केलं की ठीक आहे आय विल क्लीन युअर गार्डन इफ यू कूड कीप द वूड अँड लिव्ज जर तुम्हाला यातले ऊड आणि लिव्ज माझ्याकडे ठेवू देशील तर मी तुला गार्डन क्लीन करून देईल द गार्डनर ॲग्रीड ॲट तो तयार झाला की ठीक आहे बाबा तू ठेवून घे पण हा सगळा कचरा साफ कर द यंग मॅन राऊंडेड अप ऑल द चिल्ड्रेन हु आर प्लेईंग मग त्या यंग मॅननी काय केलं जे लहान लहान मुलं खेळत होते ना स्मॉल चिल्ड्रन त्यांना सगळ्यांना गोळा केलं विथ अन ऑफर ऑफ स्वीट आणि त्यांना काय ऑफर देऊ केली स्वीट्स इफ यू विल वर्क फॉर मी आय विल गिव्ह यू स्वीट्स तर मी तुम्हाला स्वीट्स देईन फॉर एव्हरी स्टिक अँड लीफ दॅट डे कूड कलेक्ट म्हणजे ते जितके स्टिक्स आणि लिप्स जितकी पाना आणि जितकी काड्या गोळा करतील तितके मी तुम्हाला चॉकलेट्स देईल किंवा स्वीट देईल इन नो टाईम व्हेरी स्क्रॅप हॅड बीन नीटली पाइल नियर द एंटरन्स इन नो टाईम आणि अगदी कमी वेळेतच एव्हरी स्क्रॅप दॅट हॅड बीन नीटली पाइल पाइल म्हणजे डी ग्रसला गेला कशाचा कचऱ्याचा नियर द एंट्रन्स त्यांच्या एंटरन्सजवळ अँड जस्ट देन द किंग स्पॉटर वॉज ऑन द लुक आउट फॉर फ्युएल जस्ट देन त्यानंतर द किंग्स पॉटर तो राजासाठी जो काही पॉटर वगैरे भांडे भांडी बनवणारा होता ना हॅड बीन नीटली बीन सॉरी पॉटर ऑन द लुक तो शोधत आला हॅड बीन लुक आउट फॉर द फ्युएल विथ विच टू बेक हिज पॉट कारण त्याला त्याची भांडी भाजायची होती ना आपण पाहिलं अर्थन पॉट्स बेक करावे लागतात तर त्याला त्याच्यासाठी काय हवं होतं फ्युएल मीन्स वूड ओके वूड अँड दॅट लिव्ज सो ही टूक द होल लॉट अँड पेड द यंग मॅन फॉर इट मग त्यांनी काय केलं की त्यांनी ते सगळं सो हिट टूक द होल लॉट त्यांनी तो सगळा लॉट घेतला आणि त्याच्यासाठी काय केलं त्यांनी यंग मॅनला पैसे दिले कारण यंग मॅनने ते क्लीन करून घेतलं होतं ना आणि त्याच्यासाठी पैसे त्यांनी कोणाला दिले यंग मॅनला पॉटरनी ओके अवर यंग मॅन नाव थॉट ऑफ अनदर प्लॅन आता ह्याच यंग मॅनच्या म्हणजे त्यांनी काय केलं त्यांनी फक्त डोकं चालवलं त्यांनी स्वतः काम केलं का त्यांनी मुलांकडूनच गोळा करून घेतला राजाच्याच गार्डनमधला कचरा फक्त जो गार्डनर होता त्याचं काम वाचावं म्हणून त्याने काय केलं गार्डनरला एक प्लॅन सांगितला की ठीक आहे मी हा सगळा मेस कचरा क्लीन करून देतो फक्त मला काय दिशील येतले उड आणि लिव्ज मग तो तयार झाला मग यांनी स्वतः काही काम न करता मुलांकडनं पटकन गोळा करून घेतला म्हणजे एकट्याने काम केलं असतं तर खूप वेळ गेला असता पण गे मुलांकडनं गोळा करून घेतल्यामुळं काय झालं ताबडतोब झालं आणि त्याच्यानंतर त्याने परत ते कोणाला सेल केलं तो बेकर सुद्धा कोणाचा होता किंग कारण त्याला त्याची जी अर्थन पॉट्स होते ते बेक करण्यासाठी हवं होतं मग त्याच्या डोक्यामध्ये आता एक प्लॅन हिट झाला ही कॅरीड अ जार फुल ऑफ वॉटर टू द सिटी गेट त्यांनी काय केलं एक जार घेऊन आला पाण्याने भरलेली टू द सिटी गेट त्यांच्या शहराच्या गेटजवळ अँड ऑफर वॉटर टू फाय हंड्रेड ग्रास कटर्स त्यांनी काय केलं ऑफर वॉटर लोकांना पाणी द्यायला लागला टू ग्रास टू फाय हंड्रेड ग्रास कटर त्यांनी काय केलं ते जे ग्रास कटर्स म्हणजे गवत वगैरे कापणारे लोक असतात ना तर जवळपास नियर अबाउट फाय हंड्रेड लोक होते तर ता त्यांना त्यांनी ते पाणी दिलं मग त्यांनी काय केलं दे वेअर प्लीज अँड सेड पाणी पिऊन ते बिचारे शांत झालेत ना ते प्लीज अँड सेड सुखावले ते यू हॅव डन अस अ गुड टन तू आमच्यासाठी चांगलं काम केलेलं आहे टेल अस आता आम्हाला सांग व्हॉट कॅन वी डू फॉर यू आता आम्ही तुझ्यासाठी काय करू ओके त्यांनी काहीच नाही केलं त्यांनी फक्त एक जार भरून नेले आणि त्यांना पाणी पाजलं पण ॲक्च्युली काम करून थकल्यामुळे त्यांना पाणी मिळालं तर ते प्लीज झालेत ना मग त्यांनी त्याला ऑफर दिली की सांग आम्ही तुझ्यासाठी काय करू का आ, ही देन मेड फ्रेंड्स विथ अ ट्रेडर त्यांनी नंतर एका व्यापारासोबत मैत्री केली ओके ही रिप्लाईड म्हणजे त्यांनी पहिले त्या लोकांना आन्सर दिलं की आय विल लेट यू नो वेन आय नीड युअर हेल्प ज्यावेळेस मला तुमच्या मदतीची गरज असेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन आणि त्यानंतर मग त्यांनी एक प्लॅन बनवला एका ट्रेडरसोबत त्यांनी फ्रेंडशिप केली मैत्री केली अँड वन डे द ट्रेड टोल्ड एक दिवस त्याला त्या ट्रेडरने सांगितलं अ हॉर्स डीलर इज कमिंग हॉर्स डीलर येणार आहे टू टू विथ हंड्रेड हंड्रेड हॉर्सेस हॉर्सेस किती घेऊन हिअरिंग दिस यंग मॅन वेन बॅक द ग्रास कटर आणि हे ऐकून तो यंग मॅन ते फाईव्ह हंड्रेड ग्रास कटर होते ना त्यांच्याकडे वापस गेला कारण यांनी त्याला सांगितलं होतं की मला ज्यावेळेस तुमची हेल्प लागेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल ही सेड प्लीज गिव मी अ बंडल ऑफ ग्रास इच प्रत्येक एक एक जण मला एक एक ग्रासचं बंडल द्या अँड डोंट सेल युअर ग्रास टील मायनी सोल्ड जोपर्यंत माझे ग्रास मी सेल करणार नाही आता याच्याकडे किती बंडल शोधतील असे प्रत्येकाने एक एक दिलं तर पाचशे मग माझा जोपर्यंत ग्रास सेल होणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा ग्रास सेल करायचा नाही दे ॲग्रीड अँड गेव हिम फाय हंड्रेड बंडल्स ऑफ ग्रास ते तयार झाले कारण त्यांना त्यांनी पाणी दिलेलं होतं ना मग त्यांनी जसं पण वचन दिलं होतं की भी वी विल हेल्प यू आणि त्यांनी त्याचे पूर्ण म्हणजे फाय हंड्रेड बंडल्स त्याला दिलेत व्हेन द हॉर्स डीलर कुड नॉट बाय ग्रास एनिवे हेल्स आता ज्यावेळेस त्या ग्रास डीलरनी दुसऱ्या कोणाकडनं त्याला घ्यायची गरजच पडली नाही ना त्याला आता फाय हंड्रेड हॉर्ससाठी जेवढी गरज होती तेवढी एकटी त्या यंग मॅनकडनंच त्याला मिळालं मग जे ग्रास कटर होते त्यांच्याकडनं त्याला ग्रास घ्यावं लागलं का नाही ही परचेस द यंग मॅन्स ग्रास फॉर अ थाउजंड कॉइन्स थाउजंड कॉईनला त्यांनी काय केलं घेतला म्हणजे बघ यांनी फक्त जस्ट एक तिथे जार ठेवून त्यांना पाणी भाजलं होतं means he work with brain, brain. okay